माया दामोदर निर्मिती, सुमेध काव्यप्रकार या प्रकारातील ही माझी कविता. काळजी नसे शोषितांची कुणाला, काळजी नसे शोषितांची कुणाला, या शासनाला. सत्तेचा माज नसावा माणसात, त्याच्या मनात. करा विचार प्रत्येक मानवाने शुद्ध मनाने. लोकशाहीचा करती अपमान उभे राहून. जातीच जात गरगरा फिरते, विष पडते. खुशीने पेरे वावर बळीराजा, त्यालाच सजा. मला दिसत जगन पुस्तकात, शुद्ध ज्ञानात. मला दिसत जगन पुस्तकात आणि शुद्ध ज्ञानात.